नमस्कार, मी प्रमोद पवार, महाराष्ट्र 24 न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण आहोत वसई तालुक्याच्या उपविभागीय कार्यालय म्हणजेच प्रांत ऑफिसच्या प्रांगणात. आंदोलनाचा दुसरा दिवस आणि मध्यरात्र असताना आपण एक बातमी केली होती. आज या आंदोलनाचा श्रमजीवी संघटनेने पुकारलेल्या ठिय्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचे रात्रीचे 2 वाजले. रात्री 2 वाजताही या आंदोलनात सहभागी झालेले आंदोलक, या तालुक्यातील कष्टकरी आदिवासी बांधव रात्री उशिरापर्यंत जवळपास पूर्ण रात्र आपल्या पारंपरिक नाच गाण्यांवर नाचत आनंद व्यक्त करत प्रशासनाचा निषेध करत आहेत. एक जगावेगळं आंदोलन वसई तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. दुर्दैवाने राज्यकर्त्यांना, मेनस्ट्रीम मीडियाला याची दखल घ्यावीशी वाटत नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. पण मला वाटत नाही की देशात कुठे अशा प्रकारचं गरीब आदिवासी कष्टकरी अल्पशिक्षित अशिक्षित बांधवांचं इतकं अभिनव आंदोलन कुठे पाहायला मिळालं असेल. 4 दिवस या तहसील प्रांत ऑफिसच्या प्रांगणात हे आदिवासी बांधव अत्यंत शांतपणे अत्यंत संविधानिक मार्गाने <clears throat> बसलेले आहेत. इथे बसून आपल्या घोषणा देतात, गाणी गातात, आपल्या मागण्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते या आंदोलनाचं नेतृत्व करतात. <coughs> सॉरी. आणि <coughs> कोणत्याही प्रकारे पोलीस प्रशासनावर ताण नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही. अगदी संयमाने आणि शांतपणे हे आंदोलन चौथ्या दिवशी सुरू आहे. प्रत्येकाने आपापल्या गावच्या कमिटीने <coughs> आपली भाजी आणलेली आहे, तांदूळ आणलेले आहेत, आपले पातेले आणलेले आहेत, चूल पेटून ते जेवण करतात. मागणी काय आहे तर अगदी मूलभूत मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. रेशन कार्ड, जातीचा दाखला आणि इतर प्रश्न तर आहेच, पण वनाचा अधिकार जो 2006 साली मिळाला, या 2006 साली झालेल्या वन हक्क कायद्याअंतर्गत जे अर्ज केलेले आहेत, वनावरील अतिक्रमणाचे दावे मंजूर करण्याची जी मागणी केली आहे ती मागणी आज तगायत 18 वर्षांनंतरही प्रलंबित आहे. पालघर जिल्हा हा आदिवासींच्या विभाजनासाठी निर्माण, आदिवासींच्या विकासासाठी विभाजित करून निर्माण केला, पण इथल्या अधिकारी आणि इथल्या प्रशासनाला, विशेषतः इथल्या जिल्हा अधिकाऱ्यांना धनाढ्यांच्या जमिनींचे मॅटर क्लिअर करण्यापासून वेळ मिळत नाही. मोठमोठ्या बिल्डरांच्या NA files clear करण्यामधून वेळ मिळत नाही. पैसे भरून 8-8 10-10 दिवसामध्ये शेकडो एकर जागा अकृषिक केल्या जातात. टाउन प्लॅनिंगच्या परवानग्या दिल्या जातात. जिल्हाधिकार्यालयात अनेक कामं पैसे दिल्यावर अगदी चुटकीसरशी होतात, पण गरीब आदिवासींचे वनाचे दावे आज 18 वर्षापासून प्रलंबित आहेत. आपल्यासोबत श्रमजीवी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश रेंजड इथे आहेत. तेही या आंदोलनामध्ये चौथा दिवस असतानाही सहभागी आहेत आणि रात्री 2 पर्यंत ते आंदोलकांसोबत आहेत, जे आंदोलनाचं नेतृत्व करतात. आपण त्यांच्याशी बोलू की नक्की काय प्रश्न आहे, कसं प्रलंबन आहे आणि चौथा दिवस या आंदोलनाला उजाडलाय, नेमका काय प्रकार आहे. सुरेश भाऊ, काय सांगाल?
तुम्ही बघत असतील की गेल्या 5 तारखेपासून हे जे काही आंदोलन सुरू आहे, या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सर्वच माझे श्रमजीवी बांधव अगदी पोटतिडकीने गेल्या 5 तारखेपासून आजपर्यंत या ठिकाणी बसून आहेत की देशाच्या 75व्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही जर या ठिकाणी साजरा करत असू तर खरा अमृत महोत्सव नक्की साजरा करतोय का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर असेल की वन हक्क जो कायदेशीर सरकारने या गरिबांसाठी 2006 साली कायदा मंजूर केला आणि तेव्हापासून आतापर्यंत या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, गरिबांना त्यांचा न्याय हक्क मिळत नाही. म्हणजे नक्की खरोखर हा देश स्वतंत्र आहे का, हा आपल्या सर्वांसमोरचा प्रश्न आहे. हा देश स्वतंत्र होण्यासाठी ज्याने ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिलं त्या बलिदानाचं पूर्ण व्यर्थ गेलं असं माझं स्वतःचं मत आहे. त्या बलिदानाला कुठेही न्याय मिळाला नाही आणि म्हणून हा देश स्वतंत्र झाल्यानंतर रांगेतल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळालेला असेल, परंतु आज जर बघत असतील तर जो या भूमीचा, या देशाचा खरा मालक आहे तो गेल्या 4 दिवस बसून दिवस रात्र या ठिकाणी आपला हक्क मागतोय, ही शोकांतिका आहे. प्रशासनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेल्या 5 तारखेपासून आतापर्यंत प्रशासन काय करतंय, मग नक्की या देशामध्ये लोकशाही आहे की हुकुमशाही असा प्रश्न मला या ठिकाणी जाणवतोय. आणि परंतु पुन्हा एकदा मी या मुलाखतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की श्रमजीवी ही काही साधी लिचीपिची संघटना आहे, आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर द्यायला तयार आहोत आणि म्हणून गेल्या 5 तारखेपासून आजपर्यंत आम्ही बसून आहोत आणि अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बसवलंय की तुमचं काम आहे ते तुम्हाला करावं लागेल, ते केलं पाहिजे, आणि तोपर्यंत तुम्हाला सुद्धा या ठिकाणी जाऊन देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सर्व आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे.
धन्यवाद सुरेश भाऊ. अगदी महत्त्वाचं सांगितलं की हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष आहे. पुढल्या वर्षी आपण देशाच्या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करणार आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये जो देशाचा मूळ मालक आहे, जो देशाचा मूळ निवासी आहे, आदिवासी आहे, त्याचे मूलभूत प्रश्न देखील या प्रशासनाला सोडवायला वेळ मिळत नाही. आपल्याकडे online India, smart India, digital India हे सगळे प्रकार आणले, त्याच्या कोट्यावधीच्या जाहिराती केल्या, त्याचे फुटेज खाल्ले गेले, त्या नावावर प्रचार केला गेला, पण प्रत्यक्ष वन हक्काच्या दाव्यांसाठी श्रमजीवींचे आंदोलन सुरू केले. या आंदोलनामध्ये 4 दिवस अधिकाऱ्यांची दमछाक उडालेली आहे. कोणाला दावे सापडत नाही, कोणाचे दावे महापालिका कार्यालयात आहेत, कुठले दावे ग्रामपंचायतमध्ये आहेत, कोणते दावे वन हक्क समितीकडे आहे. एवढा ढिसाळपणा या प्रशासनाच्या कामामध्ये दिसून आला. म्हणजे गरीब आदिवासींच्या हक्काचे प्रश्न देखील सोडवण्यासाठी गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे, विशेषतः प्रशासनाकडे कोणतंही नियोजन नाही. आपल्यासोबत संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष आत्माराम भाऊ आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की त्यांचा अनुभव काय. तालुक्यातली 3400 दावे प्रलंबित आहेत आणि 3400 लोक, 3400 कुटुंब इथे येऊन बसलेले आहेत. आत्माराम भाऊ, काय सांगाल?
गेली 5 तारखेपासून हे आंदोलन आपल्या मूलभूत गरजा ज्या आहेत, जे वनदावे आहेत, हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हे वनदावे जर नावावर झाले तर आमच्या लोकांना, ह्या गरीब जनतेलाच, या संघटनेच्या सर्व सभासदांना एक न्याय मिळेल की त्यांच्या नावावर झालेले सातबारा असेल, पट्टा असेल आणि हे वनदावे जर त्यांच्या नावावर झाले तर त्यांना पूर्ण जे शासनाची योजना आहे ती योजना घेता येईल. आणि अशा प्रकारे आज हा चौथा दिवस उजाडला. आज अजूनसुद्धा कुठल्याही प्रकारे हालचाली ह्या चालू नाहीत आणि निगरगट्ट हे कलेक्टर आजपर्यंत आमचे दावे जे आहेत त्यांच्या सहीमुळे आज इथे अडकून पडलेले आहेत. आणि आज आमचा हा निर्धार आहे की आम्ही हे दावे, आमचे जे मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही इथनं हटणार नाही. आणि ह्या सर्व ह्या इथे जमलेल्या सर्व सभासदांचा हा निर्धार आहे की आमच्या जर गरजा मिळत नसतील तर आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. आणि ते दाखवून दिलेले आहे की आपण 5 तारखेपासून तर आजपर्यंत हा चौथा दिवस उजाडला तरीसुद्धा आपण ठामपणे आहोत की जोपर्यंत आमच्या ह्या मूलभूत गरजा हे दावे आम्हाला आमच्या नावावर करून मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हटणार नाही, अशी आमच्या या सर्व सभासदांचा एक निर्धार म्हणून बेमुदत मोर्चा इथे आपण आंदोलन म्हणून समाविष्ट केलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद. मूलभूत गरज का म्हटली जाते? आदिवासींचं संविधानाने विशेष संरक्षण करण्याची जबाबदारी राज्यकर्त्यांवर दिलेली आहे. या वनाचे प्लॉट वर्षानुवर्षे पिढी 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 त्यांच्या 4-4 5-5 पिढ्या या वनावर त्यांनी अतिक्रमण केलं, त्यावर शेती केली आणि सरकारने 2006 साली कायदा आणला. या वनावर असलेलं अतिक्रमण 2005 पूर्वीचं अतिक्रमण आदिवासींचं मान्य केलं सरकारने आणि त्यासाठी दावे भरण्याची प्रक्रिया सुरू केली. या वनांवर त्यांचं उदरनिर्वाह अवलंबून आहे. या वनाच्या शेतीवर त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण केलं जातं. जर त्यांना पात्र दावे, पात्रतेचे दाखले किंवा त्यांना सातबारे पट्टे मिळाले तर त्यांना त्यावर शासकीय विभागाच्या विविध योजना घेता येतात. शासन योजना बनवतंय, पण त्या योजनाची अंमलबजावणी करण्यासाठी जे अधिकृत डॉक्युमेंट्स आहेत ते कोणी द्यायचे हा प्रश्न आहे. आपल्यासोबत तरुण कार्यकर्ता एकनाथ कलिंगड आहे, ज्यांनी या तालुक्याच्या पूर्ण आंदोलनाचं नेतृत्व केलं, नियोजन केलं. एकनाथ, कसं केलंय सगळं मॅनेज आणि कशा पद्धतीने लोक इथे राहतात जरा सांग.
श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावपाड्यात जात असतो. त्या गावपाड्यामध्ये अनेक श्रमजीवी संघटनेचे सभासद आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचा जो एक प्रश्न आहे का वन जमिनीचे आपण दावे दाखल केले आहेत, गेले 14 वर्षे झाली, त्याची अंमलबजावणी कुठेतरी होत नाही. त्याच्यामुळे आम्ही जे सभासदांनी ठरवलं का आपला प्रश्न कुठेतरी सुटला पाहिजे. जो आपल्या आदिवासी समाजावर ज्यासाठी जो कायदा झाला आहे त्या कायद्याची कुठेतरी अंमलबजावणी होत नाही, म्हणून सर्व सभासदांनी ठरवलं का काही झाले तरी चालेल, पण आपण आपला हक्क मिळवण्यासाठी आपण आपला जो सरकार आहे, आपला शासन आहे, त्या शासनाच्या कार्यालयात जाऊन आपला हक्क जिथे आपण दावे दाखल केले ते दावे आपल्याला मिळावं म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या मार्फत बेमुदत आंदोलन सुरू केलंय.
ज्या गावातल्या लोकांनी स्वतःचा खर्च करून स्वतः भांडी घेऊन धान्य घेऊन या ठिकाणी आलेत. जसं सकाळचा नाश्ता बनवतात, दुपारचे जेवण बनवतात, ते स्वतः एक वर्गणी काढून या ठिकाणी आलेत आणि हे आंदोलन कुठलाही तक्रार न करताना हे स्वतः बसून इथे आंदोलन आहेत. तुम्ही बघत असाल का या ठिकाणी सर्व नाचतात, पण आंदोलन शांततेत मार्गाने चालू आहे. जर या सरकारने कुठली भूमिका घेतली नाही तर याचा उद्रेक होऊ शकेल. जर आजचं 5 तारखेपासून आम्ही शांततेत आजपर्यंत आहोत, गेले 2:30 वाजले आज आताही शांतपणे आम्ही आंदोलन चालू आहे. जर सरकारने याची भूमिका घेतली नाही तर श्रमजीवी संघटना म्हणून पुढचा पाऊल कसं असेल ते सांगू शकत नाही, पण हा आंदोलन नक्कीच याच्यापुढे वेगळं असू शकेल.
एकनाथने सांगितलं खूप महत्त्वाचं होतं की ही लोक सगळी आजकाल आंदोलनामध्ये पैसे देऊन लोक आणण्याची पद्धत आपण बघतोय, पण ही सगळी लोक स्वतःच्या खर्चाने आलेत, त्यांनी स्वतःची भांडी आणले, स्वतःचं धान्य आणलंय, स्वतःचा मीठ मसाला आणून इथे चुली पेटून प्रत्येक गाव कमिटी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जेवण करत आहे. ही सगळी लोक आपापल्या घरून पांघरून आणलेलं आहे, साधी चटई अंथरून, ताडपत्री अंथरून या रस्त्यावर या प्रांगणात ते झोपलेले आहेत. इतकं अभिनव आंदोलन तुम्हाला कदाचितच कुठे बघायला मिळत असेल. एकनाथने अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की आंदोलन आमचं सुरू आहे, पण हे आंदोलन शांततेने किती दिवस राहील हा प्रश्न आहे. कारण लोकांमध्ये चीड आहे. जिल्हाधिकारी महोदयांची एकही व्हिजिट इथे झालेली नाही. 4-4 दिवस आपल्या जिल्ह्याच्या प्रांत कार्यालयाबाहेर आदिवासी बांधव बसून राहतात. ज्यांचा हा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्याचे हे मालक आहेत आणि ते मालक जेव्हा तुमच्या कार्यालयाच्या बाहेर बसतात त्यांच्या मागण्यासाठी आणि कलेक्टरला जराही सोयर सुतक नसेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट मला वाटत नाही कोणती असेल. आपण काही लोकांशी बोलू. ताई जरा बोलतेस का एक मिनिट? तुझं नाव सांग आणि तुझा दावा आहे का इथे? सांग तुझं नाव.
माझं नाव आहे आशा तुंबडे. मी गेल्या माझे सासू, माझं गावाचं नाव विरार मनवेलपाडा इथे राहते मी.
तुझं गावाचं नाव सांग.
माझा दावा गेल्या भिवंडीचे प्रांत होते तेव्हापासून माझ्या सासू सासऱ्यांनी तिथे दावा भरलेला आहे. भिवंडीचा प्रांत होता तेव्हापासून आणि कसून खाता जमीन, आणि तेव्हापासून इकडे फेरफटका मारायला चला. आणि हे अधिकारी जेव्हा पण इथे आले का तेव्हा अधिकारी फसवाफसवीचे उत्तरं देतात की आज करू उद्या करू, आज करू उद्या करू. त्यामुळे लोकांची फसवणूक होत चालले. गेल्या वर्षानुवर्ष ह्या अधिकाऱ्याने एकही काम केलं नाही गोरगरिबाचं. यांच्याजवळ फेऱ्या मारून मारून किती फेऱ्या मारायच्या. त्यामुळे आज याही मजबूर असं आम्हाला गोरगरिबांना केलेलं आहे की त्यामुळे बोला आम्ही बेमुदत आंदोलन असं गेल्या 5 तारखेपासून इथे चालू आहे. आजचा चौथा दिवस उजाडला तरी सुद्धा यांना घाम फुटत नाही. आमचे गोरगरीब सर्व रस्त्यावर बसलेत, त्यांना कसली मच्छर आहे इकडे, लाईटीची सोय नाही, काय नाही, तरी अंधारात सर्व बसलेले आहेत, तरी त्यांना कसली जाण नाही. त्याच्यामुळे आता हे बेमुदत आंदोलन आम्ही असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला सातबारा देत नाही, प्रत्येकाला सातबारा देत नाही, तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन संपणार नाही.
जोपर्यंत मिळत नाही घेतल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारचा निर्धार सगळ्यांनीच केलेला आहे आणि सगळ्या गाव कमिटीची लोक, सगळे वन हक्क दावेदार इथे ठाण म्हणून बसलेले आहेत. संघटनेच्या प्रयत्नांची पराकाष्ठा किंवा त्यांनी ज्या पद्धतीने नेटाने आंदोलन केलं, एक धैर्याने आंदोलन केलं आणि निर्धार केला की घेतल्याशिवाय जाणार नाही, तर या 3 दिवसात या प्रशासनाची तारांबळ उडवली आणि महापालिका क्षेत्रातले जवळपास 1209 दावे, ग्रामपंचायत क्षेत्रातले 150 दावे क्लिअर करण्यात श्रमजीवी संघटनेला यश आलेलं आहे. अजूनही काम सुरू आहे. ज्या पद्धतीने लोक बाहेर थांबलेले आहेत त्या पद्धतीने अधिकाऱ्यांनाही आत बसवलेलं आहे. त्यांच्या कामाची खरी जाणीव यांना संघटनेच्या या निरक्षर आदिवासी सभासदांनी करून दिलेली आहे की तुमचं काम आमच्या लोकसेवेसाठी तुम्ही बसलेले आहेत आणि त्या पद्धतीने ही सगळी वेगळ्या पद्धतीची ही सगळी प्रक्रिया आपल्याला दिसते. ही देशामध्ये अभिनव प्रक्रिया असेल की अशा प्रकारे आदिवासी कष्टकरी बांधव एखाद्या कार्यालयामध्ये येतात आणि आमचा हक्क आम्हाला पाहिजे हा जाब विचारतात आणि ते घेतल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारचा निर्धार करतात. असं एक अभिनव आंदोलन आहे. हंगर इंडेक्सचा रिपोर्ट जर आपण बघितला तर देशामध्ये 79% लोकांना पोषक आहार मिळत नाही. या देशामध्ये दररोज 11 कोटी लोक उपाशी झोपतात. अशा पद्धतीचा आपला विकासाच्या बाता मारणारा, जागतिक महासत्ता बनणारा देश आज गरिबीची एकीकडे दरी आहे तर विकासाचे उंच डोंगर आपल्याला दिसतात. या देशामध्ये सगळ्यात जगात ज्यांचं नाव आहे अशा प्रकारचे धनाढ्य लोक राहतात, कोट्याधीश लोक राहतात. जगाच्या कोट्याधीशांच्या टॉप 10 मध्ये आपल्या देशातले, आपल्या राज्यातले लोक येतात. आणि दुसरीकडे ज्याचं मूळ निवास या देशामध्ये आहे त्या आदिवासी बांधवाला त्यांना त्यांच्या मूलभूत अधिकारांसाठी आपल्या छोट्या बालकांसह, आपल्या कुटुंबासह असं रस्त्यावर उतरावं लागतं, असं रस्त्यावर झोपावं लागतं. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नसेल. पण या सगळ्या दारिद्र्याच्या, या व्यवस्थेच्या मनमानीच्या आणि प्रशासनाच्या निगरगट्टपणाच्या अंधारामध्ये श्रमजीवी संघटना नावाचा प्रकाश या आदिवासींसोबत आहे हे पुन्हा एकदा दिसलेलं आहे. आणि अशा प्रकारे लोक जर रस्त्यावर येऊन प्रशासनाला जाब विचारायला लागली, अशा प्रकारे आपला अधिकार मागायला लागली, तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीरांना अभिप्रेत असलेलं स्वातंत्र्य गरीब आदिवासीच्या कष्टकऱ्याच्या दुर्बल घटकाच्या झोपडीपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद कांबळेसह प्रमोद पवार, vasai.